नमस्कार शेतकरी बांधवांनो, Nutrihub शिवार फेरीमध्ये मी आपला कृषी मित्र राहुल पाटील एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, कलिंगड खरबूजचं सीझन सगळीकडे चालू झालेलं आहे आणि मी नेहमीच व्हिडिओच्या माध्यमातून किंवा मिटिंगच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विचारत असतो, तुम्ही तुमच्या पिकाला व्हॅक्सिनेशन केली आहे का? परंतु व्हॅक्सिनेशन काय, अनेक शेतकऱ्यांच्या मनात असे प्रश्न आहेत. आज आपण आलेलो आहेत विनोद पाटील, कंडरे, तालुका जिल्हा नंदुरबार यांच्या शेतामध्ये व कलिंगडाचं जर्मिनेशन अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शेतकऱ्यांनी सर्व तयारी पूर्ण केलेली आहे. दोन पानावर त्यांचा कलिंगडाचा प्लॉट आलेला आहे आणि याच ठिकाणी आपल्याला व्हॅक्सिनेशन न्यूट्रिएपचं करायचं आहे. मग न्यूट्रिएपचं व्हॅक्सिनेशन नेमकं काय, तर त्या ठिकाणी आपण व्हॅक्सिनेशन करतो दोन पानांचं कलिंगड किंवा खरबूज आल्यावर, ते म्हणजे Humakelp आणि Phosphite-Lचं. तर शेतकरी बांधवांनो, हे करण्याचं उद्दिष्ट काय किंवा याच्या मागची नेमकं कारण काय, पहिलं तर तुम्हाला मी सांगू इच्छितो, Humakelp हे Omnia Nutriology ऑस्ट्रेलियाहून आयात केलेलं न्यूट्रिएपचं अतिशय दर्जेदार उत्पादन आहे. त्याच्याबरोबर आपण Phosphite-L घेतोय. Phosphite-L potassium salt of phosphonic acid, म्हणजे हे बुरशीनाशकांची जर आपण ड्रेंचिंग केली तर नर्सरी अवस्थेत जे येणारे प्रॉब्लेम आहेत ते म्हणजे कॉलोरॉट, फ्युजेरियम, पिथियम विल्ट किंवा डॅम्पिंग ऑफ अशा रोगांना आपण आळा घालू शकतो. व्हॅक्सिनेशन करण्याचं गरजेचं का असतं, ज्यावेळेस आपलं प्लांट पॉप्युलेशन एकदम सारखं जर्मिनेशन झालेलं आहे, आपलं जर नर्सरी अवस्थेत जे रोग येतात किंवा त्यामुळे आपलं प्लांट पॉप्युलेशन कमी होतो, त्याचा फटका आपल्या इनडायरेक्टली ज्यावेळेस आपलं उत्पादन होतं त्यावेळेस बसतो. तर तो फटका बसू नये म्हणून आपल्या सुरुवातीच्या काळात बाल्यावस्थेत जसं आपण लहान बाळाला व्हॅक्सिनेशन करतो की त्यांना कोणतेही आयुष्यभरात कोणते रोग किंवा काही आजार पण येऊ नये म्हणून, तसं आपल्या पिकाला दोन महिने ते अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये कोणतेही आजार किंवा बाल्यावस्थेत आपलं जर नियोजन चुकलं पाण्याचं तर कोणतेही रोग त्याला येऊ नये म्हणून आपल्या Humakelp Phosphite-Lची या ठिकाणी व्हॅक्सिनेशन करायची आहे. तर व्हॅक्सिनेशनसाठी आपण आज तयार आहोत. माझ्याबरोबर माझे शेतकरी बांधव आहेत. तर आपण आज या ठिकाणी व्हॅक्सिनेशन करतोय. Humakelp पन्नास मिली, त्याचबरोबर Phosphite-L पन्नास मिली आपल्याला प्रतिपंप या ठिकाणी घ्यायचे आहे आणि त्याची आपल्याला आळवणी किंवा ड्रेंचिंग या ठिकाणी करायचे आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता Humakelp activated लिव्हर्नाडेड विथ बुलकेल्प ऑस्ट्रेलियाहून आयात केलेलं Nutrihub India private लिमिटेडचं अतिशय दर्जेदार उत्पादन आहे. ते आपण पन्नास मिली प्रतिपंप या ठिकाणी घेतोय. पन्नास मिली प्रतिपंप घेऊन आपल्याला आळवणी करायची किंवा ड्रेंचिंग करायची आहे. त्याचबरोबर Phosphite-L पन्नास मिली आपण घेतोय. या दोघांची आपल्याला आपल्या पिकाला व्हॅक्सिनेशन करायची. आता आपल्या पंपात आपण दोघं औषधं या ठिकाणी मिक्स केलेले आहेत, त्यानंतर आपल्याला त्याची ड्रेंचिंग करायची. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपली Humakelp Phosphite-Lचे व्हॅक्सिनेशन चाललंय. प्रति प्लांट आपल्याला पन्नास मिली पर प्रति प्लांट ड्रेंच करायचे की आळवणी करायची. शेतकरी बांधव पंपाने Humakelp Phosphite-Lची इथं ड्रेंचिंग किंवा आळवणी या ठिकाणी करताय. तर आपल्याला आपल्या रोगांपासून किंवा आपल्या पिकाला म्हणजे आपल्या बाळासारखं व्हॅक्सिनेशन Humakelp Phosphite-Lची सगळ्या शेतकऱ्यांनी करायची आहे आणि आपल्या पिकाला आपल्याला सदृढ आणि अतिशय सशक्त असं बनवायचं आहे. म्हणून मी प्रत्येक शेतकऱ्याला आव्हान करतो, विनंती करतो, प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या पिकाला Humakelp आणि Phosphite-Lचं व्हॅक्सिनेशन करायचं आहे. धन्यवाद.